Good morning, welcome to our Satav family vlog. आज आहे आर्विकचा फर्स्ट हेअरकट. त्याच्यासाठी हे डेकोरेशन सामान मागवलेलं आहे मी मिशोवरून आणि आता डेकोरेशनची तयारी करणार आहे आम्ही. आर्व Aarvik गेलाय रेडी व्हायला.
ती मॅट कुठे आहे ग?
करायचं आहे.
Aarvik, आर्विकचे केस बघा किती वाढलेत. आर्विकचं ऑलरेडी जावळ काढून झाले, म्हणजे बट काढलेली आहे, फक्त त्याचा हेअर कट बाकी होता, त्यामुळे आम्ही ही सगळी तयारी केलेली आहे हेअर कटची. आर्विक, अरे काय करतो तू?
अरे अरे अरे, Aarvik नुसता मध्ये मध्ये करतो नुसता.
सोड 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 सोड, सरक. काय केलं तू बाळा?
काकीचं चाललंय काम.
साईडला सरक. बनी याला घे रे बाळा.
माय फर्स्ट हेअर कट.
चल गाली जाऊ. अच्छा गाली.
अरे Aarvik, काय चाललंय तुझं?
आर्विक थांब.
हा,
सरक सरक सरक, साईडला हो. चल चल इकडे, चल इकडे माझ्या.
इकडे बघ.
अय्या,
अरे काय मी खेळू.
त्यांचं डेकोरेशन थोडं चाललेलं आहे आणि त्याचे कपडे तिथे मांडलेले आहेत. बॅक साईडने आले मी, इकडून दाखवते तुम्हाला.
थोडी तिकडे सरक बरं का तू.
त्याला हा ड्रेस मागवलेला आहे माय फर्स्ट हेअर कटचा आणि आता हे हेअर कटचं टाकून घेते. Flower decoration. Aarvik, बनी, Aarvik, ए Aarvik, कुठे गेली ही दोन जण? आली आली आली. गाडी खेळताय. कसा बसलाय? झोप आली काय? जांभळ्यात येतो. झोप आली? आर्विकचे हेअर कुठे चाललेत? आता आज हेअर कट होणार आर्विकचा. आता गंजू होणार, गंजू टकलू म्हणणार सगळे त्याला. बस.
दोघांचं चाललंय लावायचं काम खाली वरती. लावा आता कसं लावताय बघू.
बणी बणी एवढं नको हे करू त्याला, आपण थोडंसं हे करू हं. एक मिनिट, आपली हे कुठे गेली? डबल टेप कुठे गेली?
अं, तिथे बघ आर्विकच्या ड्रेस जवळ.
हम्म, दिसली दिसली. बनीनी बनी खूप हेल्प करते बनी खूप.
बनी थोडं वरती घे बनी. Aarvik पडशील Aarvik.
बघ बरं तिकडून कसं दिसतंय.
अरे बस.
Hair cut, my first hair cut.
वाकडं वाटतंय ते वाकडं.
कुठून इथून ना ते थोडे खाली घे ना.
मग ते खूप खाली येईल, मग थोडं अजून हेच वरती लाव. ते बसणार आहेत ना खाली.
बस गाडीवर बस.
बघ.
काय घेतलं? Aarvik
आणि ते सगळं काढून टाक. हम्म, खाली लावते.
ते हेअर कटच घ्यायचं
आरांश, काकीला हेल्प कर.
घ्यायचं
चला आता हेअरकट लावून घ्या.
बरं, एवढं नको जोरात, तू थोडंसं खाली घे, थोडंसं खाली घे, तू खाली घे, बस बघ बघ एवढं बस ना तुला मी.
खाली घ्या थोडं. हे पायने सोडून दिलं, सगळं निघालं.
हा का सोडलं तू? थांब आता, कट हे इथून जाम पकड, हे पकड अगोदर.
अगं ते उचललं होतं ना, मग इथलं आवरलं पण आपणच ना.
पाठीमागून घ्यायचं होतं ते.
आता जाऊ दे, आता घेतला आता आम्ही.
आता तुम्ही आता असंच लावा.
हे
डेकोरेशन करता ते सोनाली नारांश. आता उलटं पालटं काय झालं दोघं बघून घेतील. माझं लावायचं काम होतं, मी लावून दिलं होतं. तिकडं पाडा काढा परत लावा, सरळ उलट.
एक मिनिट सोड आता, तू बघ हे
Aarvik गाडीवर बस.
बस ना,
हां,
Aarvik
ते थोडं थोडंसं लांब लांब कर ना, खूप जवळजवळ आले ते. सी यू टी इकडे घे जरा तो एच. ह्याचं काय चाललेत नखरे.
झालं का बघ.
आर्विकला घ्यायला
नको, Aarvik झोपून जाईल गाडीवर खेळता खेळता. Aarvik झोपला नाही पाहिजे.
या मी तुझे केस ड्राय करते, तुझे हेअर हेअर ड्राय करते मी तुझे.
ते बघायचं. हम्म, कर करायचं पहिले कर.
खूप वाढले त्याच्यातून हे.
ते पहिली मशीन तर सरळ पकडती. <laughs>
काय दिसत नाही.
काही नाही, छान डेकोरेट केलं की छान दिसतंय. असे फुलं लावलं खूप मस्त वाटतं ते. दिवाळीच्या गोष्टी उपयोगाला आल्यात आणि प्रत्येक वेळीच येतात उपयोगाला त्या.
आपण जाऊ ना आता दिवाळीचं पण आपल्याला शॉपिंग करायची आहे, दसरा झाला की जाऊ.
हो.
आता Aarvikचे केस कुठे चालले आता थोड्या वेळाने बघा अख्खा टक्कल.
अरे रे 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 रे,
अरे तुझं काय चाललंय, काय चाललंय तुझं? ठेवून दे, ठेवू दे पटकन, पटकन ठेवून दे.
निघाला.
निघाला त्याच्या मागे निघालाय बॉल बघितला. लपून ठेव बॉल, नाही तर तू बॉलच्याच मागे जाईल.
बसू त्याला पटकीने, चल.
तो आला आला बनी आला तुझ्या मागे, तो झोप आली.
त्याला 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 झोप आली आहे.
तो कसा चाललाय, धोतर आवरतय का? आला दादा, दादा इथे बस, तू तुझ्या पाशी बसेल तो इकडे. मग दादा आला इकडे, मग इथे बसलाय दादा.
इकडे
ये ये तू ये. ताट गेले ताटात तर खूपच साखर पांगली.
पर्पल बुकेचे सांगितलं दुकानाला.
पडलं.
तू आता आली का घरी?
हा चल लाव लाव पटकन, उलट नको लावा, सरळ लाव.
हा, कारण की मॅडम तुझी तर घराजवळच आहे एक पर्पल. हा मॅडमचं.
हा गुड बॉय.
हा.
चिटकले का नाही?
अं,
झालंय रील शूट आणि ह्याचं निघले. लावून टाक, लावून टाक पटकन चल.
हा या घेऊन
अगं तो सगळं हे करल, परत सगळं पाडल.
नाही काय करायचं बनी, नीट लावा.
जेवल्यावर थांबा की मग पाच दहा मिनिटं, तेव्हा ऐकलं पाहिजे ना मला, आवरायला पाहिजे.
तिची मम्मी त्याचा ऑप्शन आता करतीये.
म्हणजे
आणि बणी त्याला नाही का नादवत आहे कसा.
आरवी तिकडे बघ, तिकडे बघ, ते नको घालू तोंडात.
तोंडात नाही घालायचं. Aarvik, Aarvik, Aarvik कशा बसला Aarvik? छान छान
इकडे बघ.
फोटो काढतीये काकी.
आता त्यात व्हिडिओ घे.
Aarvik हे
त्याला पाहिजे टाकायला.
जाऊ दे इथंच
त्या दिवशी पण अशीच फुलं खेळत होता तू, त्याला ते पहिलं आठवलं त्या दिवशीच. आता मागच्या ब्लॉग मध्ये तुम्ही बघितलं असेल की तो पाऊल उंडे करताना अशीच फ्लावर घेत होता, त्याला तेच पाहिजे आता.
चल घे इथंच बाबा. आरवी इकडे बघ, चल. थांबे,
ए थांब.
वन टू थ्री स्टार्ट.
हे कसं करायला लागलं याचा रील्स चाललाय एक.
चालूच आहे.
हा करून देतोय का तरी.
दोघांनी एकदम फुका.
तसं नाही फुकायचं, एकदम फुकायचं.
मग
तिथं बाई आला हेअर कट करायला.
वन टू थ्री स्टार्ट.
थांब,
इकडे बघा, त्यांनी त्यांनी बघितलंच नाही इकडे.
आता हेअर कट करायचंय तुझा, बस खाली तिथे.
हम्म.
बस होत.
इथं बचा, इथं बचा, बचा, बस मी बस
भैयाला बघून घाबरण आता.
ते त्यांना बघून कसं
बस.
भैया दोन मिनिट थांब.
बसेल त्या?
बस लागतात कसं रडतोय लगेच.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
त्याला आवाज सांग.
ए चला आवाज दे.
लागला रड Aarvik. आता कटिंग करायला किती शांत बसलाय, एवढा वेळ कसा रडत होता.
और करो, और करो.
अरे वा वा, काय करतोय भैया?
दिखाओ इधर, दिखाओ इसे दिखाओ. हाँ, और करो.
आता शांत बसलाय.
अरे बापरे, त्याच्यावर ठेव कपड्यावर. अय्यो, का कैची वाईला भैया, काय कैचे कटिंग कैचे
फर्स्ट हेअर कट चाललाय.
त्याला वैताग आला होता वाटतं केसांचा, शांत बसलाय.
कटिंग कैची माहिती नाही
सारखी तोंडावर येत होती ना.
बस बस बस.
तर कपडे
चालू झालं, चालू झालं आता रडणं.
झालं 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 बढिया
त्याला पकडतो पण एकदा आधी कटिंग में झालं, किती वेळ लागला का नाही.
पकड जा.
झालं.
झालं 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 झालं, थांब, तोड डोळ्यावर ना.
ते नीट व्हायचे का? नाही ना?
नाही नाही, काही नका ठेवू, सगळे कट करा आता.
झालं झालं का भैया?
हा कसं बघतोय त्याच्याकडे.
भैया भैया
बनी बनी तर
नाही नाही,
भैया काय करतो रे बाईला माझ्या?
इतका रडला होता ना.
ए
ए हात
हा नाही पण लय रडला होता.
हा, आणि पण रडला होता.
भैया का करतो माझ्या बाईला?
काय काय काय.
या आवाजाने आता उठन बघ.
हो ए भैया, डोकं धर.
आणि
दरवाजा कुठे आत नाही झोपला ना?
अयो किती गली गली
अयो,
झालं झालं, नको रडू आता.
वरून आहे तुला.
टक्कल टक्कल कशा पळतोय, कशा खुश झालाय आता टक्कल केल्यावर. मगाशी लय रडत होता. आ कुठे चालला टकलू? आ सगळ्यांना दाखव माझा हेअरकट बघा नवीन कसा आहे मी. टकलू हैवान गँग पडला.
फायनली झालाय गंजा आता. Aarvik झाला आता Aarvikचा फर्स्ट हेअर कट. आम्ही हा ब्लॉग इथेच एंड करतो. तुम्हाला हा आमचा हे फर्स्ट हेअर कटचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye. आणि आमचा हा छोटा गंजू कसा दिसतोय ते पण सांगा.